मैत्रिणींनो, आपल्याकडे ना एक म्हण आहे, सणासुदीला घरातला प्रत्येक कोपरा उजळून निघतो. खरंच आहे ना? पण ही उजळणी करताना आपण मात्र खूप जास्त थकले भागलेलो असतो, कारण शेवटच्या क्षणी तयारी सुरू केली की आपली धावपळ अटळ आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला काही सोप्या आणि उपयोगी टिप्स शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचं घरही चमकून जाईल आणि तुम्हीही रिलॅक्स होऊन सणाचा आनंद घेऊ शकाल. तर हॅलो, हाय, नमस्ते, मी आहे अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. मैत्रिणींनो, आता लवकरच सणावाराची धावपळ सुरू होणार आहे. त्यासाठी ना आपल्याला एक रुटीन सेट करायला हवं. जर का या रुटीननुसार आपण कामे केली तर येत्या सणावारात आपली धावपळ होणार नाही. दिवसभराच्या वेळेनुसार आपल्याला पहिले डिसाईड करायला हवं की सर्वात महत्त्वाचं काम आपल्यासाठी कुठलं आहे. जर का मला कोणी विचारलं की तुझ्यासाठी दिवसभरातलं सर्वात महत्त्वाचं काम कुठलं आहे, तर मी म्हणेल स्वयंपाक. कारण स्वयंपाक झालेला असला तर पोटाची पूर्णपणे तयारी झालेली असते. केव्हाही आपल्याला भूक लागली किंवा घरातल्या इतरांनाही भूक लागली तर स्वयंपाक झालेला असला तर मग कुठलंच काम अडत नाही. बाकी कामे तर आपण नंतरही करू शकतो. तर माझंही मी एक रुटीन सेट केलं आहे की सकाळीच पहिले स्वयंपाक संपवून घेते आणि त्यानंतर इतर कामाची लिस्ट बनवून ठेवलेली असते, ती वन बाय वन करण्याचा प्रयत्न करत असते. तर आज काय झालं की भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे मी एक नवीन भाजी ट्राय केलेली आहे. अगदी खायला मस्त लागते, झणझणीत. बरेच जण नॉनव्हेज खात नसेल तर त्यांच्यासाठी हा मस्त व्हेजचा प्रकार आहे. तर आता आमच्याकडे नॉनव्हेज खाल्ला जात नाही, तर त्यासाठीच ही मी अतिशय हेल्दी रेसिपी बनवली होती आणि तीच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे मी काय केलं की जे आपले सोयाबीन वडी असतात, मीन्स न्यूट्रेला, ते व्यवस्थित बॉईल करून घेतले. थंड झाले की त्यातलं जेवढं काही एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला व्यवस्थित हाताने पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्याला घातलं, त्यामध्ये आपल्याला ब्रेड ॲड करायचा आहे. तुम्ही वाटेल तर पाव, कुठलाही ब्रेड ॲड करू शकता. आता माझ्याकडे जो उपलब्ध होता तोच मी घातला आहे. आणि त्यानंतर एक उकडलेला आलू घालायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला आवडीनुसार मसाले घालायचे आहे. तर इथे मी हळद, मिरची पावडर, त्याचबरोबर धने पावडर आणि मीठ घातलेलं आहे. तुम्ही वाटेल तर तुमच्या आवडीनुसार आमचूर वगैरे घालू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर घातली आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आवडत्या आकाराने याचे वेगवेगळे शेप्स बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्कल शेपचेच बॉल्स रेडी केलेले आहे. तुम्ही वाटेल तर लॉलीपॉप किंवा कबाब शेपमध्ये देखील याला टिक्कीप्रमाणे वगैरे थापू शकता आणि वाटेल तर तुम्ही याला शालो फ्राय करू शकता, नाही तर मग डीप फ्राय देखील करू शकता. तर मी काय केलं की याला डीप फ्राय केलं आहे. त्याचबरोबर थोडंसं मिश्रण उरलं होतं तर माझ्या मुलीला मी लॉलीपॉप शेपमध्ये व्यवस्थित असं पॅक करून दिलेलं आहे, जेणेकरून ती आवडीने खाईल.
त्याचबरोबर साईडला नाश्त्याची देखील तयारी सुरू आहे, कारण तुम्ही समजू शकता की सकाळी किती जास्त धावपळ असते, तरी देखील महत्त्वाच्या रेसिपी मी शूट करण्याचा प्रयत्न करत असते. आज ब्रेकफास्टमध्ये मी सँडविच बनवले होते आणि घरी थोडंसं चीज होतं तर ते देखील घातलं, जेणेकरून आणखी टेस्ट खायला छान लागेल. तर तुम्ही कुठल्या प्रकारे सँडविच बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण प्रत्येकाची रेसिपी ही वेगळी असते, तर त्याचा टेस्ट देखील वेगळा असतो. व तुम्ही जर का कधी आलूचे सँडविच ट्राय केले नसेल तर एकदा आलूची भाजी बनवून त्याचबरोबर तुम्ही यामध्ये काकडी किंवा टमाट्याचे स्लायसेस वगैरे घालू शकता आणि अशा प्रकारे सँडविच एकदा ट्राय करून बघा, खरंच खायला खूप जास्त टेस्टी लागतात. तर इथे आता मी भाजी बनवती आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल की मी कांदा, टमाटर, त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक भाजून घेतलं आणि त्याचबरोबर सुकं खोबरं देखील व्यवस्थित भाजून घेतलं होतं. तर हे सगळं भाजलेलं मिश्रण मी विदाऊट पाणी मिक्सरमधून काढून घेतलं. पहिलं तर कोथिंबीर, टमाटर, कांदावालं जे मिश्रण होतं ते आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जी खोबऱ्याची भाजलेली पावडर बनवली होती ना ती घालायची आहे आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आवडीनुसार कुठलेही तुम्ही मसाले घालू शकता आणि त्यानंतर उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित ते पाणी तेल सुटेपर्यंत बॉईल होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर जे आपण छोटे छोटे बॉल्स बनवले होते ना ते यामध्ये सोडायचे आहे. तर इथे माझ्याकडे काळा मसाला वगैरे नव्हता, तर मी नेहमी कुठलीही मसाल्याची भाजी बनवायची असेल ना तर बिर्याणी मसाला असतो माझ्याकडे, तोच घालते आणि त्या भाजीला अतिशय भन्नाट टेस्ट येते. जर का तुम्ही बिर्याणी मसाला भाजीत घातला नसेल तर एकदा नक्की मसाल्याच्या भाजीत घालून बघा, भाजीला अगदी छान टेस्ट येईल आणि खायलाही भाजी अगदी नॉनव्हेजसारखीच लागणार. तर फ्रेंड्स, तुमच्यासोबत बोलता बोलता माझी भाजी देखील रेडी आहे आणि बघू शकता दिसायला किती भन्नाट दिसत आहे. जर का तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे आता माझा सकाळचा स्वयंपाक आटोपलेला आहे आणि मी एक रूम साफ करायला घेतलेले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी साईडची गेस्ट रूम साफ केली होती आणि आज मात्र थोडंफार बेडरूम क्लीन करायचे ठरवले. आता सणवार म्हटलं की आपल्याला साफसफाई करावीच लागते आणि बरेचदा मोठ्या साफसफाईची आपल्याला भीती वाटते, पण रोज जर आपण फक्त दिवसातले 15-20 मिनिट काढले तर आपल्याला ते काम डोंगरासारखं वाटणारच नाही. एखाद दिवशी कपाट क्लीन करायचं तर दुसऱ्या दिवशी पडदे, एखाद दिवशी ही रूम क्लीन करायची तर दुसऱ्या दिवशी दुसरी रूम क्लीन करायचं, असं आपण विभागून साफसफाई केली तर आपल्याला थकल्यासारखंही वाटत नाही आणि सण येतपर्यंत आपलं घर कसं क्लीन होऊन जाईल हे देखील आपल्याला कळणार नाही.
घराच्या साफसफाईसाठी मी काही बेसिक क्लिनिंग टूल्स मागवले होते. जसं तुम्ही माझ्या हातातला ब्रश बघू शकता, त्याला एक हँडल आहे आणि त्याचा उपयोग मी स्पेशली ज्या माझा सोफा आहे तो क्लीन करण्यासाठी मागवला होता. पण याचा उपयोग आपण वेगवेगळ्या ठिकाणी करू शकतो. मागच्या व्हिडिओत देखील मी तुमच्यासोबत शेअर केले होते. त्या व्यतिरिक्त हा जो मायक्रोफायबर डस्टर आहे हा देखील खूप युजफुल आहे आणि याला देखील तुम्ही वाटेल त्या हाईटमध्ये वाढवू शकता आणि काम नसेल तर छोटं करू शकता. त्याचबरोबर मी रोजचा बाथरूमचा एक कोपरा देखील क्लीन करायचे ठरवले आहे. तसं तर माझं बाथरूम खूप जास्त घाण नसते, कारण मी नेहमीच बाथरूमचा एक ना एक कोपरा क्लीन करत असते आंघोळीच्या अगदी 10 मिनटाआधी. तर अशा प्रकारे आज खालची भिंत खूप जास्त खराब झाली होती, तर इथे मी रेड हार्पिक टाकलेला आहे. अगदी 5 मिनिटासाठी टाकून ठेवायचा आहे आणि अशा प्रकारचा एक हँडल ब्रश घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ग्लव्ज घालायची गरज पडणार नाही. आणि हा खूप जास्त रिजनेबल प्राईजमध्ये मिळतो. ज्या क्लिनिंग टूल्सचा व्हिडिओ आहे ना, त्यामध्ये मी वेगवेगळे क्लिनिंग टूल्स शेअर केले आहे. जर का तुम्ही कधी तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. त्या सणावारासाठी हे सगळे क्लिनिंग टूल्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. कुठलाही सणवार येणार आहे म्हटलं की आपण कामाच्या धावपळीत बरेचदा स्वतःकडे लक्ष द्यायला विसरतो. पण रोज जरी पॉसिबल नसलं तर हप्त्यातून 2 किंवा 3 वेळा आपण आपल्या चेहऱ्याची किंवा शरीराची काळजी तर नक्कीच घेऊ शकतो. तर इथे बरेच दिवसापासून माझ्याकडे हे पील ऑफ मास्क ठेवलेलं होतं. रोज लावणार असा विचार करत होते, पण दिवस मात्र कधीच उगवत नव्हता. पण आज डिसाईड केलं होतं की याला अप्लाय करायचं. तसं तर मी चेहऱ्यावर नेहमी बेसन वगैरेच लावत असते, पण आज मात्र या पील ऑफ मास्कला ट्राय करायचे ठरवले. याआधी मी एकदा ट्राय केले आहे, पण बरेच दिवसानंतर हा अप्लाय करत आहे. तर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये या मास्कला अप्लाय करायचा आहे. या मास्कला चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर आपल्याला बोलायचं नाही आहे, नाहीतर आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ शकतात आणि छान ड्राय होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत विचार केला की एखादी बुक रीड करावं, कारण मोबाईल पकडला असता तर अर्धा तासाचा कधी 1 तास झाला असता हे कळले नाही. असं बरेचदा तुमच्या बाबतीतही होत असेल, पण मी स्वतःला बऱ्याचशा चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करते आहे, कारण हे देखील माझ्या बाबतीतही घडायचं. त्यामुळे मला आत्ता माहिती होतं जर का मी फोन पकडला तर तो माझ्या हातातून सुटणार नाही आणि आंघोळ साईडला राहणार. तर थोड्या वेळ बुक रीड केलं आणि तोपर्यंत हे मास्क व्यवस्थित सुकलं होतं आणि असं आपल्याला हळूवारपणे हे पील काढायचं आहे. खूप छान प्रकारे आपल्या चेहऱ्यावरची काही डेड स्किन असेल किंवा बरेचदा थोडेफार व्हाईट हेड्स वगैरे झालेले असतात तर चांगल्या प्रकारे रिमूव्ह होतात. तुम्ही जर हे मास्क कधी ट्राय केले नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खूप कमी प्राईजमध्ये हे कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. बरेच जणांनी हे कदाचित वापरलेही असेल. तुम्हाला याचा रिझल्ट कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
आता कुठलाही सणवार असेल तर आपण आपल्या घराला डेकोरेट करतोच. आजकाल तर मार्केटमध्येही भरपूरशा वस्तू अवेलेबल आहे, पण बरेचदा आपण त्या अफोर्ड करू शकत नाही आणि काही वस्तू मला वाटतात बनवायला खूप इझी असतात. आत्तापासूनच जर आपण त्या बनवायला सुरुवात केली तर आपल्यालाही काहीतरी नवीन शिकल्यासारखं होईल आणि कमी खर्चात आपलं घर देखील डेकोरेट होईल. तर ही एक readymade rangoli design आहे. अशा प्रकारची रांगोळी तुम्हाला ऑनलाईन किंवा इंस्टाग्रामवर अशा रांगोळीची तर बरेच जण बिझनेस करीत आहे. मी त्यांना DM करून प्राईजही विचारला, पण प्राईजमध्ये खूप महागडे असतात, कारण हँडमेड प्रोडक्ट आहे आणि दिसायला अगदी छान दिसतात. तुम्ही साईडला फोटोज बघू शकता. ही जी येलो प्लस पिंक कलरची रांगोळी आहे ना, ती जवळजवळ 1000 रुपयाच्या वरती प्राईज आहे आणि काही रांगोळी तुम्हाला 500, 550लाही मिळून जाईल, 350लाही मिळून जाईल. पण जेव्हा ही रांगोळी मी स्वतः ट्राय केली तर अगदी रिजनेबल प्राईजमध्ये मिळते. स्टेशनरीमधून सगळं सामान मिळतं. तसं तर हे सगळं सामान मी ऑनलाईन मिशोवरून मागवलं आहे, कारण स्टेशनरीपेक्षा हे सामान मला मिशोवर अगदी स्वस्त वाटलं आणि या एवढ्या सामानात आपल्या कितीतरी रांगोळ्या बनून जाईल असं मला वाटतं. त्याचबरोबर ही जी माझ्याकडे ग्लूगन आहे ना, ती तर मला हेल्पफुल वाटते. मला तर वाटते की प्रत्येकाच्या घरी अशा प्रकारची एक ग्लूगन असायलाच हवी. क्राफ्टिंगच्या व्यतिरिक्तही इतर कुठल्याही कामासाठी ही खूप उपयोगी पडते. तर या रांगोळीसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू मी ऑनलाईनच मागवल्या आहे. वाटेल तर सगळ्या प्रोडक्टची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर बघा, फक्त ग्लूगनने आपल्या आवडीनुसार, आपल्या डिझाईननुसार आपल्याला या वस्तू स्टिक करायच्या आहे. घरात जर लहान मुले असतील ना, ते देखील हे काम खूप आवडीने करतात. मला जी आवड आहे ती माझ्या मुलीलाही आहे आणि ती प्रत्येक वेळेस अशा प्रकारचं जे क्राफ्टिंगचं काम असतं ना, त्यामध्ये हेल्प करत असते. तर इथे मी ग्लू अप्लाय करत होते आणि ती स्टिक करत होते, तर तिलाही काहीतरी नवीन शिकल्यासारखं झालं, नवीन ॲक्टिव्हिटी झाली आणि माझीही रांगोळी देखील तयार झाली. दिसायला अगदी छान दिसते. तर इथे मी पिंक कलरचे आणि येलो कलरचे पॉमपॉम घेतले आहे. आतल्या साईडला एक पॅच चिपकवलेला आहे व मागच्या वर्षी काही डेकोरेशनचे आयटम्स मी बनवले होते, तर त्यातलेच कॅन्डल होल्डर्स होते, तर ते देखील मी चार साईडला स्टिक करून घेणार आहे. अगदी मार्केटसारखी सुंदर ही रांगोळी तयार होणार आहे. फक्त काही डिझाईनमध्ये मी चेंजेस केलेले आहे. तर पहिले हे कॅन्डल होल्डर आपल्याला चिपकवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुमच्या आवडत्या डिझाईननुसार तुम्ही हे पॉमपॉम चिपकवू शकता. वाटेल तर वेगवेगळ्या लेसेस चिपकवू शकता, वेगवेगळे पॅचेस चिपकवू शकता. बघा, यात काही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, बनवायला अगदी इझी रांगोळी आहे. खालच्या साईडला बेस म्हणून मी MDF board वापरला आहे. जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कार्डबोर्ड बोर्डही वापरू शकता. आता माझ्याकडे गणपती डेकोरेशनचं होतं तर तेच मी यूज केलं आणि मग बाकी इतर सगळ्या गोष्टी मी विकतच मागवल्या आहे आणि फक्त त्या ग्लूगनच्या हेल्पनी एका डिझाईनमध्ये चिपकवलेले आहे. आणि दिसायला आणखी छान दिसावं तर माझ्याकडे काही मिरर्स होते. जर का तुमच्याकडे मोती असेल तर तुम्ही कुठल्याही वस्तूने त्याला थोडंफार डेकोरेट करू शकता. आणि बघा, मस्त असा आपली readymade rangoli रेडी आहे. आणि जे कॅन्डल होल्डर आहे त्यामध्ये ज्या फ्लोटिंग कॅन्डल्स असतात ना, त्या ठेवायच्या आहे. आणि अशा प्रकारची जर रांगोळी तुम्ही घरातल्या कुठल्याही कॉर्नरमध्ये ठेवली तर दिसायलाही छान दिसेल आणि घरात जर लहान मुले असतील तर ती रांगोळी खराब होण्याचाही धोका नाही. या व्यतिरिक्त दिसायला एवढी सुंदर आहे की तुम्ही याला टी टेबलवर वगैरेही डेकोरेट करू शकता.
या व्यतिरिक्त रियुजेबल आहे, तुम्ही वारंवार घराच्या डेकोरेशनसाठी किंवा कुठल्याही प्रोग्रामसाठी याला यूज करू शकता आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. आणि जर का तुम्हाला बनवायची नसेल तर ऑनलाईन कुठे मिळेल त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते, तुम्ही त्यावर क्लिक करून देखील मागवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यानंतर रात्रीच्या जेवणाला मी मॅक्रोनी बनवली होती. बरेच जण याला पास्ता देखील म्हणतात. तर पहिले पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ घालून जे मॅक्रोनी असते ते व्यवस्थित बॉईल करून घेतलं. त्यानंतर व्यवस्थित त्यातलं पाणी काढून घेतलं व साईडला मी थोडंसं पॅनमध्ये ऑइल घातलं आहे. आवडीनुसार भाज्या घालायच्या आहे. आता माझ्याकडे टमाटर, कांदा आणि स्वीटकॉर्नच होतं तर तेच घातलं, पण तुमच्याकडे गाजर, बीन्स वगैरे असेल तर त्या देखील बारीक कट करून घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ, सोया सॉस आणि चिली सॉस टाकायचं आहे. थोडंसं पाणी घातलं जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ होणार. टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये मॅगी मसाला घातला जेणेकरून याची जी टेस्ट आहे आणखी भन्नाट लागणार. आणि त्यानंतर जी मॅक्रोनी आहे ती व्यवस्थित आपल्याला यात फ्राय करून घ्यायची आहे. अगदी खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही जर या पद्धतीने अशा प्रकारे पास्ता किंवा मॅक्रोनी बनवत नसाल तर नक्की एखाद्या वेळेस मुलांना खाऊ घाला. तसं तर हेल्दी नाही आहे, पण एखाद्या वेळेस चालतं. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच एंड करते. अशा प्रकारे आत्तापासूनच तुम्ही देखील सणावाराच्या तयारीला लागाल तर वेळेवर नक्कीच धावपळ होणार नाही. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला एक हाईप नावाचा ऑप्शन दिसत असेल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून माझा हा व्हिडिओ बरेच लोकांपर्यंत पोहोचला जाईल आणि त्यांना देखील हेल्पफुल ठरेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.